पुण्यातील सदाशिवराव आणि सुमतीबाईंचा संसार म्हणजे समाधानाचा आदर्श होता. सदाशिवरावांनी एस टी महामंडळात कंडक्टर ते इन्स्पेक्टर अशा पदांवर काम करताना प्रामाणिकपणा कधीच सोडला नाही. त्यांचा मोठा मुलगा अजित अत्यंत हुशार होता, पण त्याच्या हुशारीसोबतच त्याच्या मनात पैशाबद्दलचा अहंकारही वाढला होता. उसकी पत्नी रश्मी ही उच्चभ्रू राहणीमानाची शौकीन होती. त्यांना वाटायचे की साधे धोतर नेसणारे बाबा आणि नऊवारी साडीत वावरणारी आई ही त्यांच्या स्टेटसला साजेसी नाही. अजितने जेव्हा अमेरिकेच्या व्यवसायासाठी वाडा विकण्याचा हट्ट धरला तेव्हा सदाशिवरावांच्या काळजाचा ठोका चुकला. त्या वाड्याच्या प्रत्येक भिंतीत त्यांच्या वाडवडिलांचे कष्ट आणि आठवणी होत्या, पण मुलाच्या प्रगतीआड आपण येऊ नये या भावनेतून त्यांनी जड अंतःकरणाने स्वाक्षरी केली. वाडा विकून आलेले कोट्यवधी रुपये अजितने आपल्या खात्यात वळवले. ज्या दिवशी अजित निघाला त्या दिवशी सुमतीबाईंनी त्याच्या आवडीचे धपाटे केले होते, पण रश्मीने तोंड वाकडे करून म्हटले, हे तेलकट पदार्थ विमानात चालत नाहीत. अजितने निरोप घेताना आईवडिलांच्या डोळ्यांतही पाहिले नाही. त्याने फक्त सायलीला सांगितले, आईबाबांचे काही झाले तर मला ईमेल कर, मी पैसे पाठवेन. अजित गेल्यावर सदाशिवराव आतून तुटले. ज्या मुलासाठी सर्वस्व दिले त्याने साधा निरोपही घेतला नाही, याचे दुःख त्यांना खाऊन गेले. याच धक्क्यात एका रात्री त्यांना हृदयविकाराचा झटका आला. सायली धावत आली, पण अजितने फोन उचलला नाही. सदाशिवरावांनी शेवटच्या श्वासावेळी सुमतीबाईंच्या हातात एक जुनी डायरी आणि एक गुरुकिल्ली दिली. विमले, मुलावर प्रेम करावं पण विश्वास फक्त संस्कारांवर ठेवावा, हे त्यांचे शेवटचे शब्द होते. अजित अंत्यसंस्काराला आला, पण त्याचे लक्ष फक्त वकिलकांकडे होते की बाबांनी अजून काही मागे ठेवले आहे का? जेव्हा त्याला समजले की काहीच उरलेले नाही, तेव्हा तो सुमतीबाईंना एका भाड्याच्या खोलीत सोडून पुन्हा अमेरिकेला निघून गेला. काही वर्षांतच अजितचा अहंकार त्याला नडला. रश्मीच्या अवास्तव खर्चामुळे आणि अजितच्या चुकीच्या गुंतवणुकीमुळे तो मोठ्या कर्जात बुडाला. ज्या रश्मीसाठी त्याने आई-वडिलांना सोडले तिनेच त्याचे उरले सुरले पैसे घेऊन त्याला सोडून दिले. अमेरिकेतील त्याचे घर बँकेने जप्त केले. एकेकाळी कोट्यवधींची भाषा करणारा अजित आता न्यूयॉर्कच्या रस्त्यावर टॅक्सी चालवू लागला. शेवटी हार मानून तो रिकाम्या हाताने भारतात परतला. पुण्यात आल्यावर त्याला समजले की आई ती भाड्याची खोली सोडून कुठेतरी लांब निघून गेली आहे. सायलीने त्याला जुन्नरजवळील एका दुर्गम गावाचा पत्ता दिला. अजित तिथे पोचला तेव्हा समोरचे दृश्य पाहून थक्क झाला. एका विस्तीर्ण हिरव्यागार जमिनीवर एक भव्य वास्तू उभी होती, स्नेहबंध.
तिथे सुमतीबाई अनाथ मुलांसोबत बागेत काम करत होत्या. सदाशिवरावांनी आयुष्यभर केलेली छोटी छोटी गुंतवणूक, शेअर्स आणि त्यांच्या गावाकडच्या जमिनीची आता मोठी किंमत झाली होती. त्यांनी हे सर्व सुमतीबाईंच्या नावे केले होते, जेणेकरून संकटकाळी त्यांना कोणापुढे हात पसरावे लागू नयेत. अजित आईच्या पायावर डोके ठेवून ढसाढसा रडला. आई, मला माफ कर. मी पैशाच्या लोभात आंधळा होतो. सुमतीबाईंनी त्याला उठवले, पण प्रेमाने जवळ घेतले नाही. त्या म्हणाल्या, अजित, हा स्नेहबंध अनाथ मुलांचा आहे. तुला इथे राहायचे असेल तर तुला एक सेवक म्हणून राहावे लागेल. तुला दरमहा पाच हजार रुपये पगार मिळेल. त्यातूनच तुला तुझा खर्च भागवावा लागेल. अजितने ते मान्य केले. ज्या अजितने कधी साधे पाणी स्वतःहून घेतले नव्हते, तो आता पहाटे पाचला उठून गायींचे धार काढू लागला, मुलांच्या शाळेची बस चालवू लागला आणि शेतात राबू लागला. हळूहळू त्याच्या चेहऱ्यावरील तो गर्विष्ठपणा जाऊन तिथे एक सात्विक तेज आले. त्याला आता समजले होते की जे सुख घामाच्या एका थेंबात आहे, ते एसी रूममध्ये बसून मिळणाऱ्या लाखांच्या पॅकेजमध्ये नव्हते. एका दिवाळीच्या दिवशी सुमतीबाईंनी अजितला जवळ बोलावले. त्यांनी सदाशिवरावांची ती डायरी आणि सर्व मालमत्तेची कागदपत्रे त्याच्या हातात दिली. अजित, आज तू खऱ्या अर्थाने तुझे वडील आणि माझे संस्कार जिंकले आहेस. आता ही मालमत्ता तू सांभाळ, पण लक्षात ठेव, याचा मालक तू नाहीस, तर हे अनाथ मुले आहेत. तू फक्त त्यांचा विश्वस्त आहेस. अजितने सायलीला आणि तिच्या कुटुंबालाही बोलावले. आज तो मध्यमवर्गीय वाडा विकला गेला असला तरी सदाशिवरावांच्या दूरदृष्टीमुळे एक मोठे कुटुंब आणि संस्कारांचे साम्राज्य उभे राहिले होते. अजित आता पैशाने नाही, तर कर्तृत्वाने श्रीमंत झाला होता. या विस्तारित कथेचे बोध केवळ चुका कबूल करणे पुरेसे नसते, तर त्या चुका सुधारण्यासाठी कष्ट उपसणे हे खरे प्रायचित्त आहे. आई वडील मुलांवर प्रेम करतात, पण प्रसंगी कठोर निर्णय घेऊन त्यांना योग्य दिशा दाखवणे हीच खरी माया असते. पैसा येतो आणि जातो, पण कष्टाची सवय आणि माणुसकीची जोड हीच आयुष्याची खरी कमाई असते. सुमतीबाईंनी अजितला माफ तर केले होते, पण त्याला आयुष्याचा खरा धडा शिकवण्यासाठी त्यांनी जो कठोरपणा दाखवला. स्नेहबंध आश्रमात अजितला येऊन आता पंधरा दिवस झाले होते. अमेरिकेत आलिशान गाड्यांमधून फिरणारा आणि नोकर चाकरांच्या गराड्यात राहणारा अजित आता पहाटे पाच वाजता उठून गोठ्यातील शेण काढणे, झाडलोट करणे और बागेला पाणी घालणे अशी कामे करत होता. एके दिवशी प्रचंड पाऊस पडत होता. अजित रात्री उशिरापर्यंत शेतातील बांधाचे काम करत होता. तो पूर्णपणे भिजला होता. त्याचे अंग तापाने फणफणले होते आणि हातावर कामामुळे फोड आले होते. तो थकून भागून सुमतीबाईंच्या खोलीत गेला. त्याला वाटले होते की आई आता तरी पाघळेल, प्रेमाने डोक्यावरून हात फिरवेल आणि त्याला सुका मेव्याचा शिरा खायला देईल. अजितने कळवळून म्हटले, आई, खूप ताप आलाय रे, अंगात त्राण नाहीये.
आजचं काम नाही होणार माझ्याकडून. थोडं गरम दूध आणि मऊ जेवण मिळेल का? सुमतीबाईंनी पुस्तकावरून नजर वर केली. त्यांच्या डोळ्यांत क्षणभर पाणी तरळले, पण त्यांनी स्वतःला सावरले. त्या अतिशय शांत पण करड्या आवाजात म्हणाल्या, अजित, या आश्रमाचा नियम तुला ठाऊक आहे. जो राबतो तोच जेवतो. आज तू संध्याकाळचे काम पूर्ण केलेले नाहीस. नियम सर्वांसाठी सारखाच आहे. तू काम केले नाहीस तर तुला आजची भाकर मिळणार नाही. अजितला धक्काच बसला. तो म्हणाला, पण आई, मी तुझा मुलगा आहे, कोणी उपरा मजूर नाही. सुमतीबाईंनी अधिक कठोर होत उत्तर दिले, मुलगा होतास तेव्हा तू विसरला होतास की मी तुझी आई आहे. ज्या दिवशी तू बाबांना एकाकी सोडून गेलास त्या दिवशी नातेसंबंधांचे अधिकार तू गमावले आहेत. इथे तू फक्त एक सेवक आहेस. जर तुला गरम दूध हवे असेल तर जा आणि गोठ्यातील गायींना चारा टाकून त्यांचे दूध काढून आण, तरच तुला त्यातील एक पेला दूध मिळेल. अन्यथा आज उपाशी पोटी झोपावे लागेल. अजित रागाने आणि निराशेने तिथून निघून गेला. त्याला वाटले आई खूप बदलली आहे, ती निष्ठुर झाली आहे. पण त्याला हे माहीत नव्हते की अजित खोलीबाहेर गेल्यावर सुमतीबाईंनी देवाऱ्यासमोर बसून अश्रू ढाळले होते. त्या पुटपुटल्या, सदाशिव, आज मला माफ करा. मुलाला उपाशी ठेवताना माझ्या काळजाचे पाणी होतंय, पण जर आज मी हळवी झाले तर हा पुन्हा कधीच सावरणार नाही. याला कष्टाची आणि शिस्तीची किंमत कळायलाच हवी. त्या रात्री अजितने तापाने फणफणलेले असतानाही गोठ्यात जाऊन काम पूर्ण केले. जेव्हा त्याने स्वतः काढलेले दूध सुमतीबाईंकडे दिले तेव्हा त्यांनी त्याला अर्धी भाकर आणि दूध दिले. त्या दिवशी अजितला त्या साध्या दूध भाकरीची जी चव लागली ती त्याला अमेरिकेतील पंचतारांकित हॉटेलमधील जेवणातही कधी मिळाली नव्हती. त्या रात्री अजितला समजले की आईचा हा कठोरपणा तिला स्वतःलाही वेदना देतोय, पण तो केवळ आपल्या उद्धारासाठी आहे. त्या दिवसापासून अजितने तक्रार करणे थांबवले आणि तो खऱ्या अर्थाने माणूस बनू लागला. आईचे काळीज हे लोण्यासारखे मऊ असते, पण आपल्या पाल्याचे भविष्य घडवण्यासाठी तिला प्रसंगी वज्रासारखे कठोर व्हावे लागते.